30 जून पासून या राशीमध्ये होऊ शकतात मोठ्या उलाढाली, कारण या दिवसापासून शुक्राचा उदय होणार आहे आणि त्यामुळे काही राशीच्या लोकांच्या नशिबाला चांगली कलाटणी मिळू शकते. तसेच या राशींना श्रीमंत होण्याचे योग देखील येऊ शकतील. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र हा महत्त्वाचा ग्रह मानला जातो. शुक्र हा शारीरिक सुख, वैवाहिक सुख, विलास, कीर्ती, कला, सौंदर्य, प्रणय यांचा कारक ग्रह मानला जातो. शुक्र हा वृषभ आणि तूळ या राशीचा स्वामी ग्रह आहे आणि मीन हे त्याची उच्च रास आहे. शुक्राचा शुभ प्रभाव माणसाला सर्व प्रकारच्या सुखाचा लाभ देतो. आता येत्या 30 जून रोजी शुक्र हा मिथुन राशीत उदय होणार आहे. त्यामुळे काही राशीच्या लोकांना अतिशय चांगली परिस्थिती अनुभवात येऊ शकते. चला तर पाहू त्या नशीबवान राशी. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला न चुकता एक लाईक जरूर करा. तुमचा सपोर्ट आम्हाला प्रेरणा देतो. शुक्राचा उदय होण्याने वृषभ राशीच्या लोकांना अत्यंत मोठे फायदे होऊ शकतील. तुम्ही तुमची कामे यशस्वी होण्यासाठी धाडसी निर्णय घ्यावे लागतील. कोणताही निर्णय घेताना अगोदर जाणकार लोकांचा सल्ला अवश्य घ्या. या काळात तुमची आर्थिक आवक बऱ्यापैकी राहील, मात्र तुमचे खर्चसुद्धा तितकाच होईल. या राशीचे काही लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतील. जे लोक नोकरीत असतील त्यांना तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी मिळू शकते. आपल्या कुवतीनुसार तुम्ही ही जबाबदारी यशस्वी पार पाडू शकाल.
नवीन धंदा सुरू केल्यास दिवस अनुकूल आहेत. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना व्यवसायामधून उत्तम नफा होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक कार्यामध्ये सुद्धा सहभागी व्हाल. गृहिणींना या काळात खर्च जपून करण्याचा सल्ला आहे. तसेच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी देखील घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये गैरसमज होणार नाहीत याकडे लक्ष द्या. या काळात तुमच्या घरामध्ये एखादे धार्मिक कार्यसुद्धा घडू शकते. शुक्र उदय झाल्याने कन्या राशीच्या लोकांना सुद्धा अतिशय शुभ असे परिणाम पाहायला मिळतील. या राशीच्या लोकांना आर्थिक क्षेत्रामध्ये चांगले यश मिळेल. तुमची जुनी येणी परत मिळतील. कुणाकडे तुमचे पैसे अडकून पडले असतील तर ते मिळू शकतील. या राशीच्या लोकांना मालमत्ता खरेदी किंवा विक्री यामधून उत्तम पैसा प्राप्त होऊ शकतो. नोकरी किंवा व्यवसाय असल्यास त्यामधून तुम्हाला घवघवीत यश मिळेल. तुम्हाला प्रगती करण्याचे नवे मार्ग सापडतील. आता तुमचे वाईट दिवस संपणार असून प्रगतीची दारे उघडतील. तुमच्या राशीच्या बुध पंचमात, दशमात गुरु, अष्टमात केतू अशी चांगली ग्रहस्थिती लाभल्याने ज्या कामात तुम्ही हात घालाल त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. मात्र काम आणि धंद्याच्या ठिकाणी चांगली माणसे निवडा अथवा तुमची फसवणूक होऊ शकते. चांगल्या माणसांची संगत पकडा. या काळात तुम्हाला उत्तम मनशांती व आरोग्य लाभू शकते. शुक्राचा उदय झाल्याने लाभ होणारी तिसरी राशी म्हणजे तूळ राशी होय. शुक्राच्या कृपेने तूळ राशीच्या लोकांना अतिशय चांगले दिवस पाहायला मिळतील. तुम्हाला तुमचे करिअर घडवण्यासाठी एखादी चांगली संधी मिळू शकेल.
जे लोक नोकरीसाठी प्रयत्न करीत असतील त्यांना नोकरीसंबंधी एखादी चांगली बातमी मिळू शकेल. या काळात तुम्हाला प्रवास करावा लागेल. नवीन लोकांशी ओळखी होऊन त्यातून तुम्हाला उत्तम लाभ होतील. एखादी नवीन योजना आणल्यास त्यातून उत्तम लाभ होईल. मात्र या काळात तुम्ही तुमचे बोलणे जपून वापर केला पाहिजे असा तुम्हाला सल्ला आहे.